एकदम महागातलं महाग फेशियलपेक्षाही जास्त असा ग्लो चेहऱ्याला येतो. आता सगळ्यात आधी असं मोठं पान घेतलेलं आहे आणि त्याचा काही भाग म्हणजे जो देठाच्या साईडचा भाग काढून घेतलेला आहे तो थोडासा मोठा असतो म्हणून, आणि कडाचे कडानी जे काटे असतात तेही या पद्धतीने कट केलेले आहे. आता हा जो उपाय आहे तो पाच ते सहा दिवस झोपायच्या वेळेस कंटिन्यू केला की अगदी कितीही महागातलं फेशियलपेक्षाही जास्त ग्लो स्किनला येतो. आता या पद्धतीने दोन्ही साईडचे काटे काढले आणि जे थोडंसं साल आहे ती या पद्धतीने काढून घेतली, एकाच बाजूची काढून घेतली. या पद्धतीने पानाचं जे देठ होतं त्यात तेही काढून घेतलं. आता सगळ्यात आधी गुलाब जेल ते घेतलेलं आहे. दोन ते तीन थेंब मध घेतलं, दोन ते तीन थेंब गुलाब जेल घेतलं. फक्त हा जो उपाय उपाय आहे तो फक्त पाच ते सहा दिवस केल्यानंतर आणि एक चिमूट हळद घेतलेली आहे. एक पोह्याचा निम्मा चमचा बेसन पीठ घेतलं आणि त्याच चमच्याने निम्मा चमचा साखर घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित सगळं जेवढं पान घेतलेलं आहे त्याला लावून घेतलं आणि ज्या पद्धतीने हाताला मसाज केला त्या पद्धतीने दोन ते तीन मिनटं चेहऱ्याला मसाज केला केला असं पाच ते सहा दिवस केल्यानंतर तुम्हीच बघू शकाल किती ग्लो येतो. आता त्यानंतर आता ही कॉटनची साडी घेतलेली आहे. दोन ते तीन वेळेस साडी घातल्यानंतर ती धुताही येत नाही. धुतल्यानंतर साबणीने धुतल्या धुतले की सा साडीची जी शाईन असते ती निघून जाते. आता साडीला जास्त काटच घाण होतात आणि काटच काळे होते. आता एका बादलीमध्ये पाणी घेतलं आणि दोन अशा जेवढी साडी काळी झालेली असेल किंवा डाग पडलेले असेल तेवढ्या मी दोन शॅम्पूच्या पुड्या या ठिकाणी घेतल्या आणि त्या जेवढं साडी भिजल एवढं पाणी घेतलं, त्या शॅम्पूच्या पुड्या पाण्यामध्ये टाकल्या आणि या पद्धतीने व्यवस्थित मिक्स केला पाण्यामध्ये शॅम्पू. आणि सगळ्यात आधी खालचे जे साडीचे जे काठ आहे ते या पाण्यामध्ये बुडवलेले आहे.
त्यानंतर सगळी साडी या पाण्यामध्ये बुडून घेतली. याच पद्धतीने कॉटन, सिल्क कुठल्याही साड्या धुतल्या तर अजिबातही साड्यांची शाईन जात नाही. आता दहा ते वीस मिनटं ही साडी मी अशी शॅम्पूच्या पाण्यात भिजत ठेवलेली आहे. आता अजिबात न धुता किंवा साबण न लावता फक्त एका मोठ्या टपात पाणी घ्यायचं आणि जिथे जिथं डाग आहे तिथं हाताने चोळली. आता पुन्हा पाणी घेतलं एका टपात, त्यामध्ये थोडंसं जाड मीठ आणि थोडेसे एक छोटा खडा तुरटीचा टाकला आणि ही साडी पुन्हा दहा मिनटं या पाण्यात, मिठाच्या पाण्यात भिजत घातली. मी या साडीला अजिबातही धुतलेला नाही, पण जे साडीचे काठ काळे झालेले होते सगळे एकदम निघालेले आहे स्वच्छ. मिठाच्या पाण्यामुळं आता ही साडी कॉटनची आहे, मिठाच्या पाण्यामुळं अजिबातही कलर जात नाही आणि साडीला आणखीनच चमक येते. आता दहा मिनिटांनी ही साडी पुन्हा अजून थोडंसं पाणी घेतलं आणि स्वच्छ पाण्याने ही साडी या पाण्यातून काढली. आता साडीला अजिबातही पिळून घेतलेलं नाही, मग त्याला आणखीनच घड्या पडत्या. या पद्धतीने साडी पाण्यातून काढली आणि थोडंसं पाणी निघण्यासाठी अशीच ठेवली. पाणी निघाल्यानंतर ही साडी सुकवायची आहे, वाळवायची नाही, तीही सावलीमध्ये घडी घालून आणि फक्त ऐंशी टक्के ही साडी सुकव सुकवलेली आहे. साडी सुकवायला घालताना झटकून घडी घालून आणि झटकून घातली म्हणजे थोड्याशा ज्या घड्या पडलेल्या आहे त्याही निघालेल्या आहे. सावलीतच ही साडी ऐंशी टक्के थोडीशी आंबटवल्ली ठेवून आता तिची पुन्हा मी व्यवस्थित अशी घडी घातली, चौपदरी घडी घातलेली आहे या पद्धतीने. आता इस्त्री थोडीशी तापायला ठेवायची. आता त्यामध्ये कॉटन, नायलॉन आणि सिल्क असं बटन असतं. आता सिल्कमध्येच कॉटनची साडी असली तर सिल्कमध्येच मी तापवलेली आहे, म्हणजे साडी जळण्याची खूप अशी भीती असते. सिल्कची साडी असली तर थोडीशी तापून घ्यायची आणि बंद बटन बंद ठेवून मगच चालूमध्ये इस्त्री न करता बंद केलेला आहे बटन आणि थोडी थोडी तापून घेतली आणि थोडी थोडी या पद्धतीने अलगद हाताने याच्या साडीच्या सगळ्या घड्या आहेत त्या मोडलेल्या आहे, थोडी थोडी तापून घेऊन. आता पुन्हा अजून एक घडी घातलेली आहे आणि पुन्हा ज्या थोड्याशा घड्या पडलेल्या आहे त्या व्यवस्थित केलेल्या केल्या आणि काठही व्यवस्थित जुळून घेतले. एकदम नव्यासारखी अशी ही साडी झालेली आहे, काहीही पैसे न घालता एकदम छान अशी साडी झालेली आहे. कितीही मळालेली किंवा तेलकट या पद्धतीने एकदम कडक अशी घडी आलेली आहे.